सोयाबीन ने मारले आणि तुरीच्या पिकानं तारले. पिंजर परिसरात तुरीचे पीक बहरले. पिंजर जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यामधील पिंजर भागातील सर्व शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाचे उत्पन्न झालंय. सर्वच शेतकऱ्यांना खर्च केलेला पैसाही पूर्ण निघाला नाही, त्यामुळे सोयाबीनचे उत्पन्न शून्य आहे. परंतु तुरीच्या पिकानं या भागातील शेतकऱ्यांना तारलंय. या भागातील शेतकऱ्यांची तूर अतिशय उंच उंच अशी बहरली आहे. तुरीला मोठ्या प्रमाणात पिवळे फुलं आलं आहे, तर अनेकांच्या शेतातील तुरीला मोठ्या प्रमाणात शेंगा लागल्या. एका आठवड्यात तुरीच्या ताज्या शेंगांची भाजी शेतकऱ्यांना सर्वप्रथम खायला मिळणार आहे, अशी आशा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. पिंजर येथील प्रगतशील शेतकरी बबनराव राऊत कोतवाल यांचे शेतातील तूर सध्या अंदाजे 7 फूट उंच असून संपूर्ण तुरीच्या झाडाला लदलद असा माल आहे. तुरीच्या शेंगा आहेत. यापुढे निसर्गानं कृपा केल्यास प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना तुरीचं उत्पादन होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा आता पल्लवित झाल्यात. सोयाबीन ठिकाणी मारले तर तुरीच्या पिकानं तारले, असं शेतकरी सांगत आहेत. प्रदीप गावडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.